नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, नवीन वर्षाआधीच सर्वांना खुशखबर. 28 डिसेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वात चौथे महिला धोरण आणले आहे. त्या अंतर्गत आता मुला मुलींच्या नावापुढे वडिलांच्या नावाआधी आईचे नाव अन शेवटी आडनाव लावणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती येथे बोलताना दिली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सध्या वाढत्या महागाईच्या काळात केंद्र सरकार जीवनावश्यक वस्तूंचे दर कमी करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळेच केंद्र सरकार सर्वसामान्यांना भारत ब्रँड अंतर्गत गव्हाचे पीठ, डाळींसह तांदूळ देखील सवलतीच्या दरात पुरवणार आहे. एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सरकारकडून तांदूळ 25 रुपये किलोने विकला जाणार आहे. खरे तर तांदळाचे दर नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने ही योजना आणली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील संत्रा उत्पादकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने नागपूर, अमरावती, बुलढाणा येथे 8 आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्रे उभारण्यास मान्यता दिली आहे. आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्रांच्या उभारणीसाठी आणि त्यासाठी लागणाऱ्या सुविधांची उभारणी करण्यासाठी राज्य शासनाच्या सहकार व पणन विभागाने आज अध्यादेश काढून मान्यता दिली. त्यामुळे संत्रा प्रक्रिया आणि साठवणुकीच्या उद्योगाला चालना मिळणार असून संत्रा उत्पादकांना 4 पैसे जास्त मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशभरात कुठेही तुम्ही राहत असलात तरी येत्या वर्षापासून तुम्हाला विजेच्या वापरासाठी आधी पैसे मोजावे लागणार आहेत. विजेची बिले थकवणाऱ्यांना आणि विजेची चोरी करणाऱ्या ग्राहकांना चाप बसवण्यासाठी केंद्र सरकारने आता प्रीपेड म्हणजेच वीज वापरण्याआधीच पैसे भरावे लागतील अशी योजना आणली आहे. त्याकरिता देशभरातील सर्व विजेची मीटर बदलून त्याऐवजी स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. सर्व विद्युत वितरण कंपन्यांना ही स्मार्ट मीटर बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त विकासाचा 11 सूत्री कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून यात क्रीडा क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. याच धर्तीवर राज्य शासनानेही खेळाला प्रथम प्राधान्य दिले आहे. याचाच एक भाग म्हणून भविष्यातील ऑलिम्पिक स्पर्धेत खेळाडूंना प्रेरणा मिळावी यासाठी राज्य शासनाने खेळाडूंच्या पुरस्कारांच्या रकमेत 10 पटीने वाढ केली आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्षाच्या निमित्ताने राज्य सरकारने राजस्थानच्या जनतेला मोठी भेट दिली आहे. राजस्थानमध्ये उज्ज्वला आणि BPL gas connection धारकांना केवळ 450 रुपयांमध्ये सिलेंडर मिळणार आहे. त्याची फाईल आज मंजुरीसाठी पाठवण्यात आली आहे. म्हणजेच नवीन वर्ष जनतेसाठी दिलासा देणारे ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण ठरवण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने बुधवारच्या बैठकीत 19 निकष निश्चित केले. मात्र आयोगाच्या या बैठकीला 11 पैकी केवळ 5 सदस्यच उपस्थित असल्यामुळे निकष अंतिम करण्यासाठी 4 जानेवारीला पुण्यात पुन्हा बैठक घेण्यात येणार आहे.